गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज गुरुवारही आहे आणि गुरुपौर्णिमा पण आहे. शुभयोगच आलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी देवपूजा करून घेते आणि नंतर मग पुढचे कामं करते. सकाळचे सगळे कामं माझे झालेले आहेत आणि आता मी पहिल्यांदा कुकरला पुरणाची डाळ लावून घेते, कारण की आज पुरण करावं लागतं, आपल्या कुलदैवतेला नैवेद्य करावा लागतो वडा वडा पुरणाचा. म्हणून मी पहिल्यांदा चण्याची डाळ कुकरला लावून देते. मी चण्याची डाळ दोन वाट्या घेतली आहे आणि आता ती स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने आणि मग कुकरमध्ये शिजायला ठेवायची. चार पाच शिट्ट्या चांगल्या होऊ द्यायच्या, तेव्हा ती डाळ छान शिजते. डाळीत थोडं जास्तच पाणी घालायचं, म्हणजे डाळ शिजल्यानंतर पाणी काढून आपल्याला कटाची आमटी करता येते छान. तर कटाच्या आमटीची रेसिपी मी दाखवेन कधीतरी तुम्हाला. आता मी कुकर लावून देते. आता मी कुकरमध्ये ह्या डाळीसोबत, पुरणाच्या डाळीसोबत वरणाची पण डाळ थोडीशी लावून देते. भात लावत नाही, कारण की पुरणाची डाळ शिजायला चार पाच शिट्ट्या कराव्या लागतात आणि भात मग तो चिकट होतो आणि काकांना काही चिकट भात आवडत नाही. आता पुरण लावलेलं आहे मी. आता वड्याच्या डाळीचं भिजवून टाकते. चण्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे मी. वडे करायला मी मूग किंवा मटकी वगैरे वापरते, पण आत्ता माझ्याकडे ते काही नाही आहे, म्हणून मी ह्या तीन डाळीच वापरल्या आणि स्वच्छ धुवून ती डाळ पण भिजत ठेवून दिली. आणि आज गुरुवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे मी थोडासा साबुदाणा पण भिजत घालते माझ्यासाठी, तो पण घातलेला आहे मी. थोडासा साबुदाणा भिजत घालून ठेवते. बाकीची कामं करेपर्यंत हा छान भिज भिजेल, नंतर मी फराळ करून घेईल. मी काही आज डाळीमध्ये साखर टाकून डाळ शिजवली नाही. शिजलेली डाळ पहिल्यांदा मिक्सरमध्ये वाटून घेतली आणि नंतर मग त्याच्यात साखर घालून तिला अशी म्हणजे आटवून घेतली साखर, पाकाच आणली मी नंतर, कारण की पुरण केल्यानंतर मग ते खूप भांडे होतात. तर मी हे असं साधं साधं सोपं सोपं काम केलं आहे. पहिल्यांदा डाळ वाटून घेतली, दोन वाट्या डाळ आहे आणि त्याच्यामध्ये दोन वाट्याला फक्त थोडीशी शीक कमी साखर घातलेली आहे मी. आणि ती साखर आता पहिल्यांदा गॅस लावलेला नाही आहे, फक्त साखर चांगली मिक्स घेतली करून घेतलेली आहे त्या वाटलेल्या डाळीमध्ये. आणि नंतर मग गॅस चालू करून मग त्याला गॅसवर ठेव ठेवून त्याचं पाकाच येऊ द्यायचं त्या पुरणाला. साखर विरघळेपर्यंत चमच्याने त्याला असंच ढवळत राहायचं, म्हणजे ते चिकटत नाही. आणि नंतर एकदा पाकास म्हणजे पातळ झालं की मग त्याला थोड्या वेळ ठेवलं तरी चालतं. आता हे नॉनस्टिक कढया येतात तर काही टेन्शन नाही, म्हणजे पहिले ते चिकटून जायचं, सारखं हलवत राहावं लागायचं. तर आता नॉनस्टिक भांडे असल्यामुळे ते चिकटत नाही. पाच दहा मिनटामध्ये छान पुरण तयार होऊन जातं, काही जास्त वेळ लागत नाही, लवकरच होतं, पाकात येऊन जातं. त्याचं पाणी पण लवकर आटून जातं, कारण की आपण साखरेत पाणी वगैरे नाही घालत तर ती साखरेचं जे पाणी सुटतं ते लवकर आटून जातं आणि पुरण तयार होऊन जातं. हे बघा, पुरण आपलं आता घट्ट होत आलेलंच आहे. ह्याला ढवळतच राहायचं जरा, चटचटतं ते. हे बघा, चटचटल्यानंतर असं घट्ट होतं ते. घट्ट झालं ना आणि लागायला लागतं थोडंसं खाली. बंद करून द्यायचा गॅस. गार झाल्यानंतर ते तयार होतं आणि गार झाल्यानंतर मग त्याचा चांगला गोळा बनतो आणि घट्ट होतं ते, काय असं पातळ राहणार नाही नंतर. हे बघा, थंड झाल्यावर कसं छान झालेलं आहे पुरण. आता हे कढईमधून काढून घ्यायचं आणि नंतर पोळ्या करायच्या वेळेस घ्यायचं. आता कटाच्या आमटीला मी फोडणी घालून घेते. पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग घालायचा, आलं लसूण पेस्ट घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं त्याला. नंतर तिखट तिखट हळद घालायचं आणि मिक्स झाल्यावर चांगलं त्याचा जो आपण कट काढलेला होता म्हणजे डाळीचं पाणी ते फोडणीला टाकून द्यायचं. आता मी ह्या फोडणीमध्ये जो मसाला मी करून ठेवला आहे कटाच्या डाळीचा तो मी घालायला विसरले. आता नंतर डाळ आता पाणी उकळू देते छान, नंतर तो मसाला मी डाळीत टाकून देते. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, चिमूटभर साखर टाकायची थोडीशी आणि तिला उकळायची छान.
आता आमटी उकळून गेली तेव्हा माझ्या लक्षात आलेलं आहे की मी याच्यात तो मसाला घातलेला नाही. पण तो मसाला पहिले आपण सगळ्या कांदा वगैरे भाजून घेतो ना, त्याच्यामुळे तो मसाला तसाच भाजी टाकला तरी चालतो. म्हणजे आमटीमध्ये मी ह्याच्यात गरम मसाला आणि कोथिंबीर टाकलेली आहे. चांगली आमटी उकळलेली आहे, पण आठवण राहिली नाही म्हणून हा मसाला राहिला. मग हा मसाला मी वरून टाकते, भाजलेला आहे तो छान तर, आणि तो टाकून मग आता आमटी पुन्हा उकळून घेते. आत्ताच छान आमटी तयार झालेली आहे. आता झाकण ठेवून गॅस बंद करून देते आणि आता वडे तळायला घेते, डाळीचे वडे. डाळ वाटून घेतलेली आहे छान, आणि वाटल्यानंतर मग त्याच्यामध्ये गरम तेल टाकायचं. हे मोहन म्हणून गरम तेल कढई ठेवल्यानंतर तेच तेल घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गोळे करून वडे तळायचे. तेव्हा कसे छान वडे झालेले आहेत. वडे तळून झालेले आहेत माझे. आता आता पुरणाच्या पोळ्या करूया आपण. आज भाजी मी चवळीच्या शेंगांची केलेली आहे. चवळीच्या शेंगांची भाजी पण छान होते. शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून करायची भाजी. आता माझी भाजी तयार झालेली आहे. आता पोळ्यांची तयारी करते आणि पोळ्या करून घेऊ. पुरण तर दुपारी केलेलंच होतं, पुरण तयारच आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं आणि पोळी लाटायची आणि शेकायची. पिठामध्ये थोडासा मैदा, अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं, नाही तर मग नुसता मैदा पण घ्यायचा, भिजवायचा, चांगला मुरू द्यायचा त्याला दोन तीन तास आणि मग पोळ्या करायच्या. छान पोळ्या होतात. आता माझ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असाच व्हिडिओ घेऊन एखादा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेचा सगळा स्वयंपाक तयार झाला आहे आता माझा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.